सर्वांना नमस्कार. मित्रांनो, अतिशय तातडीनं खरं तर हे फेसबुक लाईव्ह घेतो आहे. फक्त अर्ध्या तासाच्या शॉर्ट नोटीसवर आपण भरपूर जण सध्या फेसबुक लाईव्हसाठी उपस्थित झाला. हे फेसबुक लाईव्ह घेण्याच्या पाठीमागचं मुख्य कारणच हे आहे की गेल्या 2 ते 3 दिवसापासून सातत्यानं फोनं येत आहेत माझ्याकडं. म्हणजे जवळपास मला वाटतं आहे सर्वच मुख्य समन्वयकाकडे हे फोनं जात असतील. तसे माझ्याकडे एक 2-3 दिवसापासून कंटिन्यू सातत्यानं फोन येत आहेत, कोणाचा ना कोणाचा, कोणाचा ना कोणाचा. जवळपास नाही नाही म्हणलं तरी दर दिवसाचे मिनिमम 100च्या वरती कॉल येणं सुरू झालेलं आहे. आणि अशा अवस्थेमध्ये सर्वांना सांगता सांगता काही गोष्टीचं विश्लेषण करता करता नाकी नऊ येत आहे. त्यापेक्षा विचार केला की आपण फेसबुक लाईव्हच्या माध्यमातून सर्वांसोबत एकदा संवाद साधूया की जेणेकरून काही जे प्रश्न सध्या उपस्थित झालेले आहेत किंवा एक संभ्रम तयार झालेला आहे, या संभ्रम तयार झालेल्या परिस्थितीमध्ये सर्वांना काही गोष्टी तुमच्यासोबत बोलणं नितांत गरजेचं झालेलं आहे. कारण काय काय होईल की हा संभ्रम जर वाढतच गेला आणि याच्या बाबतीमध्ये जास्तीत जास्त लोक जर नको तेवढी चर्चा व्हॉट्सअप, इंस्टाग्राम, फेसबुक किंवा तत्सम इतर सोशल मीडियावर जर करत असतील तर ही गोष्ट अतिशय सर्वांसाठीचीच घातक होणारी गोष्ट आहे. ही एक लक्षात येत चाललेलं आहे आणि या गोष्टीचा फायदा नको त्या परिस्थितीमध्ये गव्हर्मेंट उचलण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं आपल्यासोबत हितगुज करणं मला गरजेचं वाटलं. खरं तर या बाबतीमध्ये सर्वच मुख्य समन्वयक म्हणून जे जे घेणारे आहेत किंवा ज्यांनी जे या आंदोलनाचं नेतृत्व करतात, नेतृत्व तर सर्वच शिक्षक बांधव करतायत, परंतु त्याच्यातही जे समोर राहणारे आमचे समन्वयक आहेत यांनी या बाबतीमधला संभ्रम जो आहे तो दूर करणं नितांत गरजेचा झालेला आहे. कारण हा जर संभ्रम अशाच प्रकारचा वाढत गेला तर कदाचित याचे विपरीत परिणाम होऊ शकतात. अशा प्रकारची सिच्युएशन, परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. त्याच्यामुळं आजचं हे तातडीचं फेसबुक लाईव्ह घेणं मला नितांत गरजेचं वाटलं.
कारण अधिकचा जर वेळ वाया घातला तर याच्यामध्ये नको त्या दिशेला ही चर्चा वळू शकेल असं याच्यामधून लक्षात येणं सुरू झालेलं आहे. त्याच्यासाठी बांधवांनो, मी आत्ताच्या फेसबुक लाईव्हमध्ये एक म्हणजे जी पोस्ट पाठवली त्याच्यामध्ये स्पष्टपणानं सांगितलं, त्याच्यामध्ये विषयही विशद केलेला आहे की त्रुटी पात्र शाळांच्या संदर्भामध्ये जी सध्या चर्चा चालू आहे वाढीव टप्प्याच्या संदर्भामध्ये, या चर्चेला कुठंतरी विराम बसणं नितांत गरजेचं झालेलं आहे. ही चर्चा नको तेवढी वाऱ्याच्या गतीनं किंवा ज्याप्रमाणे जंगलामध्ये आग लागते, ही आग जशी जोरानं पसरत जाते तशा प्रकारची ही पसरणं सुरू झालेली आहे. आणि एक दोघायला चार जणायला फोनवर समजून सांगून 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 खरं तर बरंचसं त्याच्यामध्ये एनर्जी वाया चाललेली आहे. त्याच्यामुळं हा फेसबुक लाईव्हचा प्रपंच करणं गरजेचं वाटलं. या माध्यमातून आपल्यासोबत ते हितगुज करणं मला संयुक्तिक वाटलेलं आहे. बांधवांनो, गेल्या 8 आणि 9 तारखेला आपण सर्वांनी एक ऐतिहासिक अशा प्रकारचं आंदोलन उभं केलं आणि त्या दिवशी न भूतो न भविष्यती अशा प्रकारची आपली मोठ्या प्रमाणावर संख्या ही आझाद मैदानावर उपस्थित राहिली. या संख्येच्या उपस्थित राहण्याचा परिणाम म्हणून 9 तारखेला माननीय मुख्यमंत्री महोदयांना आपल्यासोबत चर्चा करावी लागली, आपल्या शिष्टमंडळासोबत बोलावं लागलं. आणि या शिष्टमंडळासोबत नुसतं त्यांनी बोललेच नाही, तर त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी एक शब्द दिला होता की कुठल्याही परिस्थितीमध्ये मी 18 तारखेच्या आत म्हणजे अधिवेशन संपण्यापूर्वी सभागृहामध्ये या बाबतीमध्ये घोषणा करेल आणि तुमचा जो निधीचा प्रश्न आहे, मी शब्द खूप जपून वापरतोय बांधवांनो, कारण निधीचा जो प्रश्न आहे तो निधीचा प्रश्न मी तुमचा निकाली काढेल. बांधवांनो, मला त्या शिष्टमंडळामध्ये मी स्वतः उपस्थित होतो आणि त्या शिष्टमंडळामध्ये उपस्थित असताना मी स्वतः त्या ठिकाणी एक प्रश्न साहेबाच्या समोर, देवेंद्र भाऊच्या समोर उपस्थित केला होता की साहेब, 10 ऑक्टोबर 2024ला जी मंत्रिमंडळ बैठक झाली, या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये निर्णय झाला होता की या मंत्रिमंडळ बैठकीच्या निर्णयानुसार आपण 14 ऑक्टोबर 2024 रोजी जो शासन निर्णय काढलेला आहे, या शासन निर्णयामध्ये स्पष्टपणानं सांगितलेलं आहे की 3361, 3379, 3361, 3379, 3261, त्याचबरोबर 511 आणि दुसरा एक हेड आहे, या हेडमधून यांच्या वेतनाच्या अनुदानाचा खर्च भागवण्यात यावा. याच्यासाठी देवेंद्र भाऊंना आम्ही फक्त एवढीच एक म्हणजे मी स्वतः ती विनंती केली होती, सर्व शिष्टमंडळातल्या सदस्यांना आपण ही गोष्ट विचारू शकता किंवा आमदार महोदयांनाही विचारू शकता. तर त्याच्यामध्ये मी ही एक विनंती त्याला केली की आपण फक्त 14 ऑक्टोबर 2024चा जो शासन निर्णय आहे, या शासन निर्णयाच्या अंमलबजावणीचे आदेश आयुक्तांना द्यावेत, ही अशा प्रकारची एक स्पष्ट मागणी त्याच्यामध्ये केली होती. त्याच्यावर देवेंद्र भाऊंनी एक शब्द दिला होता की अशा प्रकारचं केवळ आणि केवळ मी अंमलबजावणीचे आदेश दिले तर कदाचित तुम्हाला निधी म्हणजे नुसता तो कागद होईल. आणि मी म्हणजे स्वतः देवेंद्र फडणवीस सांगत होते की मी तुम्हाला तुमच्या या शासन निर्णयाची अंमलबजावणी डायरेक्टली म्हणजे निधीसहित व्हावी अशी माझी नम्र विनंती म्हणजे नम्र भावना आहे म्हणे. आणि या भावनेमुळंच मी तुमचं येत्या म्हणजे 18 तारखेच्या आत सभागृहामध्ये याच्या संदर्भामध्ये निवेदन करणार आहे, अशा प्रकारचा त्यानं शब्द दिला होता. आणि तुमचा निधी तुम्हाला निधीसहित या शासन निर्णयाची अंमलबजावणी केल्या जाणार आहे, हे त्यांनी त्या ठिकाणी अतिशय आणि अतिशय नम्रपणानं आणि स्पष्टपणानं सांगितलं होतं. तिथं सगळ्या आमदार महोदयांना एक ही गोष्ट उचलून धरली, नंतर ही गोष्ट उचलून धरली की 14 ऑक्टोबर 2024च्या शासन निर्णयानुसार तातडीनं निधी वितरित करून त्याची अंमलबजावणी होणं नितांत गरजेचं आहे. बांधवांनो, एवढं स्पष्ट बोलल्याच्या नंतर मुख्यमंत्री महोदयांनी 14 ऑक्टोबर 2024च्याच मुद्द्यावर त्यांनी जास्तीत जास्त भर दिला होता. त्याच्यामध्ये कुठं आणि कुठंही या शासन निर्णयाला 1%नही कुठंतरी याच्यात बदल करण्याचा त्यांनी कुठल्याही प्रकारचा सुतोवाच केला नाही. याच्या बाबतीमध्ये देवेंद्र फडणवीस साहेबाचं, माननीय उपमुख्यमंत्री शिंदे साहेबाचं, माननीय उपमुख्यमंत्री अजित पवार साहेबाचं, या सर्वांचा आम्ही मनापासून आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. कारण त्यांनी या शासन निर्णयानुसारच आपल्याला निधी द्यायचं मान्य केलं.
त्याच्यामध्ये सर्व शिष्टमंडळाच्या वतीनं एक गोष्ट ठरवण्यात आली की 1 जुलै 2024-25 पासूनचा सध्याचा तातडीचा टप्पा म्हणजे तातडीचं वेतन सुरू करण्यासाठी आपण निधी उपलब्ध करून द्यावा. याच्यामध्ये असंही आमदार विक्रम काळे साहेबांना आणि इतर काही आमदार साहेबांना एक गोष्ट मांडली.